बघा वीर मस्कोबाची पैसे आलेला आहे इथं एक दोन वनस्पत्या उलट्या वासण्याच्या येल्यासारखे काहीतरी पूजा करून बांधलेल्या वासन दाखवा येईल कसा आहे ते बघा बघा दोन्ही दरवाजाला बघा अशी एक वनस्पतीची एक असे केलेले हे बघा अशी अडकवलेले दोई बाजूला ही काय जुनी खाली एक देवीची मूर्ती आहे असे दुयिकल्या दोन बाजूला आहेत मूर्ती आणि पहिले काही ठिकाणी वनस्पती ह्याला सिंदूर लावून पूजा केलेली असते आणि हे असं मंदिराचा स्थापना मध्ये अशी मूर्ती आहे बघा मध्ये मूर्ती अशी आहे ती लाल माणसाची जायची गर्दी चालू असते हे बघा देव दिसतो आता माणसं गेलं की आणि हे असेही उलटे वासनाचे का कोणची वनस्पती हे काही माहीत नाही आणि तशी ही तांत्रिक कामं पहिले चालायचे ही जवळजवळ ही वीरचा मसुबा म्हणजे काशीचा वीर म्हणते बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो बारके वाजत की जर थोडं का वाजत नाही का वाजत नाही हे आपलं हेच आहे का हा पत्थर आहे ना भिक्षा मागायची आहे का ती नसते बघा ती पत्थर आहे असं इथली बाहेरच्या हे बघा बाहेरचा परिसर विहिरीच्या मसुमाला आलेला आपण हे बघा असं बाहेरचंही घडेऊ देवस्थान आहे आता बाराला आरती होणार आहे त्याची तयारी चालू आहे मारुती राय दक्षिणमुखी मारुती राय मारुतीला पाया पडताना त्याच्या पायावर डोकं कधी ठेवायचे नाही त्याच्या पायामध्ये शनी असतो म्हणून हात जोडून दर्शन करणे ही बघा बाहेरचा परिसर हे मंदिर